तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की, सब संतन की जय.
संताची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावदास झालो त्यांचा. तिची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज
भागिले मज
भागलिया मज वाहतील कडे, त्यांची आणि जोडे सर्व सुख.
त्यांची जोडी
तुका म्हणे शेष आवडी घेईन, आवडी घेईल, वचन न मोडी बोलिले ते.
तुका म्हणे.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुमचे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु दादा तुमचे पाय दोन्ही. आता इथं सगळी श्रेष्ठ मंडळी वयाने मानाने ज्ञानाने सर्व श्रेष्ठ मंडळी बसले आहेत, पण तुमच्या पुढं माझ्यासारख्या लेकरानं काय बोलावं. पण आता भाऊंची सगळ्यांची इच्छा म्हणून इथं आता आपण इथून आज दिंडीचा आठवा नववा दिवस, म्हणजे आपण हे पण विसरून गेलोय कितवा दिवस आहे, म्हणजे इतका आपण आनंद घेत आलोय. आणि सगळ्यांनी तेच सांगितले. आता मी इथं बसून काय सांगणार, पण मला फक्त एवढं सांगायचं की संत कसे असतात आणि आपल्या जीवनात संतांनी काय केलं. तर संत म्हणजे त्यांची आपण वर्णन पण करू शकत नाही की ते आपल्यासाठी काय करतात आणि आपण काय केलं पाहिजे. दादा सांगायचे ना, मला विसरा पण माझ्या नामाला विसरू नका. नामात एवढी ताकद आहे. काय त्या संतांना म्हणजे काय त्रास होत असो संतांना, त्यांनी सर्व प्रपंच सोडून म्हणजे आपल्याला किती आनंद देतात. याच भाऊंनी म्हणजे आपण अभंगच हा घेतलाय, संतांच्या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. त्यांचा दास म्हणून जर राहिलं ना आपण, आपल्याला काहीच कमी पडत नाही. फक्त काही करताना जर मी करतोय म्हणलं ना, फक्त आपला अहंकार आडवा येतो, मग ते पूर्णत्वाला जात नाही. आणि जर काय जे होईल ते भगवंत करून घेतात, माझे जे आहे ते दादा करतात म्हणलं ना, आपल्याला काहीच कमी पडत नाही. आणि त्यांच्या वचनावर, त्यांच्या नामावर, म्हणजे नामावर जर विश्वास ठेवला ना, आपल्याला कुठंच काही कमी पडत नाही.
आणि त्यांनी जे सांगितलेलं, आता त्यांना एक एक जर साधं घडवायचं म्हणलं तर त्यांना एक दिवस आणि रात्र रात्र गेली तरी त्यांना सांगतात, म्हणजे किती आनंदाने सांगतात. मग आपण त्या नामावर खूप विश्वास ठेवला पाहिजे. भाऊ एकदा घरी आलते, भाऊ सुरेखाताई भाऊ घरी आलते आणि तिकडं मला वाटायचं की भाऊंनी जेवण करा, पण भाऊ जेवले नव्हते. सकाळी फक्त त्यांनी नाश्ता आणि आंबे खाल्ले होते. 4 4:30 वाजले होते आणि तिकडं अनुग्रह दिलेला होता. अनुग्रह दिल्यावर त्या मुलीने अनुग्रह घेतला होता. त्यांच्या घरच्यांनी कुणीच घेतला नाही, भाऊ म्हणजे फक्त त्या मुलीने घेतला होता. तिच्या पोटात खूप दुखत होतं आणि भाऊंनी तिला अनुग्रह दिला आणि त्या मुलीचं पोटातलं दुखायचंच राहिलं आणि भाऊंचं इकडं पोट गडगड वाजायला लागलं. म्हणजे भाऊ जेवले नव्हते आणि तिचं पोटातलं राहिलं आणि भाऊंच्या इकडं पोटात दुखत होतं. भाऊंनी काही सांगितलं नाही हे मला, पण असंच कळालं. मग साधू संतांना आपलं जे पाप आहे ना ते सगळं गुरूंना हे करावं लागतं, गुरूंना भोगावं लागतं. मग आपण काय काय पुण्य केलं पाहिजे आणि काय काय पाप केलं पाहिजे हे आपल्यावर डिपेंड आहे बरं का सगळं. त्यामुळं आपण जे संतांनी सांगितलंय ना तेच फक्त नामस्मरण केलं पाहिजे. आणि त्यांनी जे सांगितले ना, माझा सत्य अनुभव सांगते, मी जर कोणती गोष्ट करायला गेले ना स्वतः मनाने तर कोणतीच पूर्णत्वाला जात नाही. आणि मी जी त्यांना विचारन ना जी गोष्ट, त्यांच्या वाणीत खूप ताकद असते बरं का, ती जे बोलतेत ना ती खरं होते. त्यामुळे आपल्या जीवनात खरंच संत म्हणजे काहीतरी पूर्वजन्मीचं सुकृत असतं, म्हणून आपल्याला हे नामस्मरण घडतं एवढं आनंदाने दिंडीत. कोणत्या दिंडीत एवढा आनंद आहे हो? कोणत्याच दिंडीत नाही. आणि कोण कुठून येतंय, कोण कुठून येतंय, आपण जर पाहुण्यांच्या जरी गेलं तरी एवढं कोणच प्रेम देत नाही हो. आणि कोण एवढं सांगतं माझ्यात ताई काय दुःख येऊ द्या, आनंद होऊ द्या, आम्हाला क्षणाक्षणाला जागा करते तो. आमच्या त्यांना तर आहे ना एक काम कमी करा, ते कधीच म्हणत नाही की तू आज हे काम केलं नाही ते काम केलं नाही, पण आज वाचन केलं का चिंतन केलं का. म्हणजे त्यांना काय लागतं फक्त संतांना महात्म्यांना फक्त नामस्मरण आणि चिंतन. त्यांना प्रपंचाचं काय आहे का हो? कधीच म्हणत नाही आजपर्यंत, कधीच म्हणले नाही तू आज हे काम केलं नाही ते काम केलं नाही, आज वाचन केलं का, मोकळा वेळ असला तर वाचन करत जा, चिंतनाला बसत जा. त्यांचं कशात हित आहे हो? फक्त दादा म्हणायचे मला काहीच नको, तुमचं फक्त एक लक्ष द्या म्हणायचे. तर कोणतरी दादांना म्हणायचे तुम्ही मग किती म्हणजे असं विचारलं ना तुम्हाला किती फी द्यायची, तर दादा म्हणायचे एक लक्ष. तर त्यांना वाटायचं एक लक्ष, पण एक लक्ष नाही, एक लक्ष फक्त नामस्मरणावर तुम्ही फक्त एक लक्ष द्या, आपलं कोटी कोटी कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. प्रापंचिक नाही तर परमार्थ सुद्धा आपल्याला सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही नामस्मरणावर विश्वास ठेवून करा आणि जे संत सांगतात ना त्या वचनावर लक्ष देऊन ठेवा. म्हणून तुकाराम महाराजांनी आपल्या जे पुढे घडायचंय ना ते आधी संतांनी आधी लिहून ठेवलंय आणि जे करायचंय ना ते अनुभवात आणा, कृतीत करा. नुसतं सांगण्यावरून नाही हो, सांगण्यावरून तर सगळेच सांगतात, सगळेच परमार्थ करतात. पूर्ण दिंडी ही आज जर करत असते तर सगळी पूर्ण वारी करतात. मनोमनीचाच परमार्थ आहे ना हो. आणि आपला हा परमार्थ आहे ना कृतीचा आहे, प्रॅक्टिकली आणि अनुभवाचा आहे. आज बसले की लगेच नशा दारू पिलं की लगेच नशा येते हो. मग आपलं ही नामस्मरणात दगडाला पाना फोडतोय, नाम फोडतोय का नाही? मग आपल्याला का पाना फुटायचा नाही? आपल्याला का अवस्था व्हायची नाही? आपल्यात का प्रगती व्हायची नाही? अहो आपली प्रपंचाची प्रगती आणि परमार्थाची पण प्रगती, आणि हाच खरा अनुभव आहे. तुम्ही परमार्थ करा आणि प्रपंच करा, दोन्हीला बी 50-50 करा. तुम्ही परमार्थ केला आणि प्रपंच केला, दोन्ही केलं तर नुसतं परमार्थ जर केला तरी तुम्हाला व्हॅल्यू नाही आज. ते तर काय म्हणते परमार्थ, आता हे तर म्हणत होते मला लग्नच नाही करायचं, असं कुठं म्हणजे तुकाराम महाराजांनी पण प्रपंच केला आणि परमार्थ केला नाही का? पण जरी त्यांचा प्रपंच जरी पूर्वत्वाला गेला तरी परमार्थ पण त्यांचा पूर्वत्वाला गेला. तसं संसार ह्या जीवनात कर्म आडवं येतं. काय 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 म्हणते, ही इतके प्रपंच करतात इतकं ह्यांना का असं होतंय? पण आपण जे काय पूर्वजन्मीचं प्रारब्ध केलं हे काय चुकणार आहे का? रामाला 14व्या वर्षी वनवास भोगावा लागला, मग आपल्याला का नाही भोगावा लागणार? कधी कधी आपल्याला पण दुःख येतं, हे का असं होतं? पण भाऊ नेहमी नेहमी जागा करतात नाही का? प्रपंचात गेलं की आज आपली फुल चार्जिंग झाली, घरी 15 दिवसांनी काय दुःख आलं की आपण लगेच थोडस रिवर्स रिवर्स येतो. नाही, आपलं परमार्थ प्रारब्ध चुकलेलंच नाही. कुणाला रामाला वनवास भोगावा लागला, सगळ्या संतांना परमार्थ भोगावा लागला, ती दुःख भोगावं लागलं. मग आपल्याला का नाही आपलं कर्म आडवं येतं? काय असं ते आपल्या आयुष्यात भोगत भोगत आपण आनंद रूप व्हायचे आणि नामरूपात राहायचे पहा. आणि आपल्याला सहज मिळाले जावं, किती किती वेळ चर्चा करावं संतांनी, किती वेळा भाऊंनी सांगावं आपल्याला, पण आपल्याला किंमत नाही कळत. सहज गोष्ट भेटली, सहज गोष्टीची किंमत कळत नाही बरं का. आपल्याला कोणत्या गोष्टीचं पैसे जरी आज वडिलांनी पैसे दिले ना, मुलं लगेच सहज दुकानाला जाऊन खातात. आपण किती विचार करतो त्या पैशाचा, 100 रुपये दिले तर आपण त्या गोष्टीचा विचार करतो. आपल्याला की नामासारखी महत्वाची गोष्ट दिली नाही, ह्याची किंमत केलीच पाहिजे. सहज भेटले म्हणून किंमत नाही कळाली पाहिजे का? कळालीच पाहिजे. फक्त आपल्या संतांना विसरू नका. आणि संत दादा सांगायचे संतांना विसरा पण माझ्या नामाला विसरू नका. आपल्याला श्रीपाद बाबांनी मोठी पैठणी नेसावली या नाही का? ह्या पैठणीला विसरू नका. आपण प्रपंचात इतकी हानी झाली तर किती आपल्याला विचार येतो का नाही? तसं आपलं एवढं मोठं अनमूल्य महान असं नाम दिलेलं आहे, ह्या नामाला कधीच विसरू नका.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सब संतन की जय.
सतीश भाऊ काय गोडे कुठे आहेत? चला चला पटकन. हे बा, कारण जोड लागते कुठे बी महाराज. भाऊ जर आला ना, दादांना तरी म्हणायची माणसं फी, पण भाऊ आमचं पुढे घेऊन यायचं खायला. पोरत म्हणायची भाऊ कधी येते खायला घेऊन येत. पोरांना काय माय बाप हो, असे महात्मे असतात की असे भाऊ गेले तर 2-2 दिवस इकडं, पण ताई आई अण्णा कधी म्हणत नाही भाऊ इतके दिवस का राहिला.
घर मालकीन आपल्या ज्यांच्या अन्नदान इथं होतं ना, त्यांना एका दादांचा प्रसाद मिळालाय.
हा, त्याच बोल. हा.
त्यांना थोडेसे अनुभव सांगू द्या त्यांचे.
बरोबर, त्या घर मालकी कुठे?
या ना, या.
चला. म्हणून अतिशय उत्कृष्ट प्रवचन, सर्वांनी टाळ्या वाजवा.
अरे राम. अरे
अहो महाराज, हे कळायला बी मी लय जगात गातो, पण मग मंडळीला काय महाराज काहीच येत नाही. ती दोन्ही चाक चांगली व्हायला बी पांडुरंग परमात्म्याची कृपा व्हावं लागते. म्हणून अतिशय उत्कृष्ट असं मध्ये दुःखाचं डोंगर आलं, पण महाराज सुखाचा दिवस बी येतात. काय सुख दुःख हे चालूच असते महाराज. हा, म्हणून दुःखात बी खचून जायचं नाही, सुखात बी लय उडी हाणायचं नाही. ते असंच आहे. इथं कोण राहायला आलं नाही. मग आज संदीप भाऊ गेले तरी बी ताण व्हायचा घरी, तरी भाऊंनी कधी स्वतः कारखान्यावर राहिले महाराज, पण कधी साधका पुढे कधी हात पसरला नाही. उलट मला कमी पडलं म्हणते रावताला बघा. अशी मंडळी मी तर म्हणतो भाग्यवान म्हणून सगळे. आणि जे असं करतात ना त्याच्यावर दशा होतीच त्या माणसाची 100%. ती घरची करतात दशा आणि बाहेरची तर दुर्दशाच करतात. कारण जन हे सुखाची दिल्या घेतल्याची अंत हे काळीची नाही कोणी, पण अंत काळीचा मरण असा जो आहे त्याला स्वैरा तू पांडुरंग परमात्मा आहे. तसं अतिशय सर्वांना भगवंताने सद्बुद्धी द्यावी, माझ्या सकट सर्वांना अशीच सेवा आहे. म्हणून सागरासारखं अंतकरण आमचे सागर भाऊ टुले आले, सचिन भाऊ आले, आलं की अंतकरण आम्हाला वाटलं अगोदरच येतील, पण उशिरा का होईना आले. सर्व मंडळी आलेल्यांचं दादांच्या वतीने बाबांच्या वतीने असंच आलं पाहिजेत महाराज, आलंच पाहिजेत. हा, म्हणून सर्वांनी आता लगेच माल आपल्या ज्यांनी आपल्याला कोरकेताई हे बोलणार आहेत.
कोरकेत आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.